या ठिकाणी मौजे गुंटूर तालुका कंधार जिल्हा नांदेड या ठिकाणी पंचायत कार्यालयाने शासकीय गट क्रमांक एकशे पाच बासष्ट मधील झिरो पॉईंट झिरो दोन आर जमीन या ठिकाणी या ठिकाणी ग्रामपंचायतचा ठराव असताना सुद्धा या ठिकाणी काल प्रतिष्ठापना केलेली एका महिन्यापूर्वीची मूर्ती ते काल काढून या ठिकाणी आणलेली आहे. याचं कारण या बौद्ध बांधवाला या ठिकाणी अजून कळालेलं नाही. अगोदर ग्रामपंचायतच्या ठरावाच्या माध्यमातून या ठिकाणी सांस्कृतिक सभा सांस्कृतिक सभागृहाला या ठिकाणी जागा देऊन सुद्धा या ठिकाणी जाणून बुजून नंतरचा कालावधी काय झाला हे प्रशासनाने या ठिकाणी यांना उत्तर द्यावं अशी त्यांची या ठिकाणी भावना आहे.
आमची मूर्ती एक तारखेला बसविल्या होत्या, तर ते अं, सरकारनं काल हा बारा हाकधूप करून पोलिसाच्या त्यांना काढून घेतली. त्यानं काल काढून दबाव आम्हाला दबाव दिले, काढले. काय बाया अशा चक्रा येऊ येऊ पडल्या, बिमार पडल्या, तरी त्याला केले आणि नाही काढून त्याला घेऊनच आले अकरला.
काल झालेल्या घटनेचा मी निषेध करतो. काल मौजे गुंटूर येथे या स्थानिक प्रशासनाने बळाचा वापर करून या बौद्ध समाजावर दडपशाही करून काही या दडपशाहीमध्ये काही महिला सुद्धा जखमी झालेल्या आहेत. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या जागेचा प्रश्न होता ती ज्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांची मूर्ती बसवलेली होती त्या ठिकाणी हा ग्रामपंचायतचा ठराव आहे. त्यांनी दहा एप्रिल दोन हजार तेवीस ला तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वावलंबन सभागृहासाठी ती जागा दिलेली होती ग्रामपंचायतने. त्यामुळे प्रशासनाला असं म्हणजे कोणाच्या आदेशावरून प्रशासनाने ती काढली मूर्ती आणि याची कोणालाही कल्पना नव्हती. प्रशासनाने पोलिसांचे एक असंख्य पोलीस म्हणजे जवळपास शंभर ते दीडशे पोलिसांचा फौजफाटा घेऊन झोपेतून उठण्या अगोदर दारासमोर पोलीस उभा केलेले आहेत. त्यामुळे कोणालाही याची काय कल्पना होती म्हणजे या समाजामध्ये सुद्धा याची जाणीव झाली नाही की आपल्यासोबत काय घडते. आणि हे एवढं झाल्याच्या नंतर सुद्धा आम्ही लोकशाहीच्या पद्धतीने कालही कुठलंच अनुचित प्रकार न घडू देता आम्ही कायद्याला मानणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपासक आहोत. एक बौद्ध अनुयायी म्हणून आम्ही कायद्याच्या सनदशीर मार्गाने ज्यावेळी ग्रामपंचायतचा ठराव असताना सुद्धा ती तथागत गौतम बुद्धाची मूर्ती कोणाच्या सांगण्यावरून काढण्यात आली याचंही आम्हाला प्रशासनानं उत्तर द्यावं. यापुढे हा लढा इथेच न थांबता जोपर्यंत आमच्या या पूर्णतः मागण्या मान्य होणार नाहीत, दिलेल्या निवेदनामधल्या पूर्णतः मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत हा लढा चालू राहील. आणि जरी आमची जर आज दखल घेत नसतील तरी याचं हे साखळी उपोषणाचं आम्ही आमरण उपोषणामध्ये कन्वर्ट करू आणि जोपर्यंत आमचा लढा आमचा मान्य होणार नाही किंवा प्रशासन दरबारी आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू.
करायचं काय?